नाही जगावाचं आहे मला, नाही जगावाचं आहे मला. कोणासाठी जगू आणि कोणासाठी जगू मी, कशासाठी जगू मी? डोंबारी पाळीच्या सभेवर जाऊ नको म्हणून मी जीव तोड विनंती केली, पण नाही ऐकले माझे, माझं नाही ऐकलं आणि स्वतःचा जीव गमावून बसले हो तुम्ही. ए देवा, तुले माझी आणि माझ्या पोटातील गोळ्याची तरी दया आली नाही का रे देवा? अरे किती निष्ठुर झालास रे देवा तो, किती निष्ठुर झालास रे. माझा माझा सगळा आनंद हिरावूनच घेऊन गेलास रे देवा. नाही, आता मी मी आता स्वतःला संपवूनच टाकणार आहे. नाही जगावाचं आहे मला. त्या दो दोन नदीत नदीतल्या पाण्यात उडी घेऊन मला स्वतःला संपवून टाकावाचं आहे. नाही जगावाचं आहे मला, नाही जगावाचं आहे, नाही जगावाचं आहे. सेनापती, सेनापती गया मुंडाशी, तुमच्याशिवाय नाही जगू शकत मी, तुमच्याशिवाय नाही जगू शकत मी. नाही, नाही जगावाचं आहे मला, नाही जगावाचं आहे.
ए, ए बहन, ए, बहन, ए, जिन,
क्या करे आप?
ए, ये कुछ पगली वगली तो नहीं है?
ओय, मी एक पागलच बाई आहे. अचानक माझ्या नवऱ्याच्या मरणाच्या निर्धाराने मी पागल झाली आहे. मला नाही जगावाचं आहे, म्हणून म्हणून मला स्वतःला संपवायचं आहे. नाही जगावाचं.
ऐसा मत करो।
ये आप क्या बोल रहे हो? आप ऐसे बातें ना करिए. मैं आप आप मेरी छोटी बहन जैसी हैं. माझ्या आता जीवन जगण्याची इच्छा उरली नाहीये. आता मला नाही जगावायचं.
ये देखो बहन, धीरज रखो, सब कुछ ठीक हो जाएगा.
नाही नाही, आता ते ठीक नाही होत. माझ्या जीवनातला माझ्या जीवनातला अंधार आता कधीच संपवायचं नाही, कधीच संपवायचं नाही. मला सोडा, सोडा, मला जाऊ नहीं नहीं.
नहीं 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 नहीं, ऐसा मत करो, नहीं नहीं, ऐसा मत करो, मत करो।
थांब सोली वहिनी, कुठं निघालीस ग तू?
मला मरण भगवान, मला मारा नाही, मला नाही जगावायचं आहे, नाही जगावायचं आहे मला.
भगवान, ये खुद नदी तीरे में जान दे जान देने जा रही थी. इतने में हम दोनों जन आए कपड़े धोने के लिए, तो ये दिखी. हम इसे बार बार समझा रहे, बहन ऐसा मत करो, ऐसा मत करो, तो भी ये मानने के लिए तैयार नहीं है. भगवान, मैं आपको जानता हूं, आप हमारे मालक के प्रतिस्पर्धी है, लेकिन महानता महानता बहुत ही है. आपके क्रांतिकारी कार्य तो मेरा सलाम है, सलाम. भगवान देखो, इसे संभालो, हम लोग जा रहे, संभालो भगवान. चलो जीनत, चलो, संभालो भगवान, संभालो.
सोली वहिनी, तुझे दुःख तुझ्या व्यथा कळतात ग मला, पण काय करावं ग? काळ आला तिथं वेळ तरी काय करणार आहे? हा आत्महत्येचा प्रकार आपल्या डोक्यातून काढून टाक.
आत्महत्येशिवाय आता माझ्याकडे पर्याय नाहीये भगवान, कारण माझ्या पोटामध्ये चार महिन्याचा बाळ वाढतोय. आता माझ मला नाही जगू देवाचं, म्हणून मला स्वतःला संपवायचं आहे, नाही जगावायचं आहे मला, नाही जगावायचं आहे.
हा विचार सोडून दे. अगं गया दादा गेला, त्याचं दुःख आम्हा सगळ्यांनाच आहे. तुझ्या उदरात वाढणाऱ्या चार महिन्याच्या गोळ्यासाठी तुला जगलंच पाहिजे. अगं नाहीतर लहानच्या बालकाचा जन्म होण्याआधीच दोघांची आत्महत्या होईल, त्याचं काय ग सोली वहिनी?
मग मी काय करू भगवान, सांगा ना, काय करू?
यावर एक पर्याय आहे. अगं तुझ्या सुखदुःखाचा वाटेकरी म्हणून मी मी तुला आपली जीवन साथी म्हणून बनवायला तयार आहे.
भगवान, तुम्ही मला नऊ जीवन दिलं तू भगवान, जीवन जगण्याची मला दिशा दिली. खरंच आपण महापुरुष आहात हो भगवान, महापुरुष आहात.
सोली, एवढं थोरपणा देऊ नकोस ग मला. अगं खऱ्या अर्थाने पती म्हणजे नवराच होतो याचा असा अर्थ नाही. अगं पती म्हणजे पालन करता. जसा गणपती, अधिपती, राष्ट्रपती, महापती अगं यातूनच निर्माण झालेले आहेत ना.
माझ्यासारख्या सामान्य स्त्रीला धर्मपती म्हणून, पत्नी म्हणून मला स्वीकार केलं. खरंच भगवान, मी धन्य झाली हो भगवान, धन्य झाली.
सोली, आता हे सर्व दुःख विसरून डोमबारी पहाडीवर शहीद झालेल्या माझ्या गया दादाच्या खुनाचा बदला घेतल्याशिवाय या बिरसाच्या मनाला आता चैन नाही पडायचं सोली, अजिबात चैन नाही पडायचं. धरती माँ की कसम, अरे नामर्द ब्रिटिशांनो, नामर्द ब्रिटिशांनो, हा बिरसा मुंडा तुमचा पाठलाग करतोय. हा सांभाळा, सांभाळा, बिरसा मुंडा तुमचा पाठलाग करतोय. जय उल गुलान, आदिम क्रांती जिंदाबाद, आदिम क्रांती जिंदाबाद, आदिम क्रांती जिंदाबाद.